तुम्हाला माहिती आहे की मी कसा होतो, काय कामं केली आतापर्यंत. मला तुम्ही खूप कधीपासून सांगत आले की दादा यूट्यूबला चॅनल ओपन कर, यूट्यूबला पण व्हिडिओ टाकत जा, जेणेकरून तुला खूप मदत होईल. पण तुम्हाला माहीत आहे का, मी आज म्हणजे मा माझे पप्पा गेल्यानंतर एक माझा आसरा म्हणून एक माझी मम्मी, माझी बहीण आणि एक माझा भाऊच होता जो आता व्हिडिओ काढतोय. आणि खूप असे माझे मित्र पण होते जे माझ्यासोबत राहायचे. पण ते बोलतात ना की वेळ तुमचं सगळं काय हिसकावून घेते, वेळेबरोबर तुमचं सगळं बदलते. मग काही पण असू द्या, तुम्हाला एक सांगतो, आज मी अशा ठिकाणी उभा आहे की दोन हजार पंचवीस या वर्षी मी माझी दोन माणसं गमावली, पप्पा आणि माझ्या बहिणीला. माझ्यापेक्षा लहान होती आणि छोट्याशा आजाराने मी तिला गमावलं. आता नशिबात आयुष्यात जे लिहिलेलं आहे तेच होणार आहे, त्याला कोणच नाही बदलू शकत, मी पण नाही किंवा काय नाही. मनामध्ये विचार आलेले की नाहीच जगायचं पुढे आयुष्यात, जगून तरी काय करणार, जर आपलाच नाही राहिला तर माणूस जगून काय करणार. पण आज माझा जो परिवार आहे, इंस्टाग्रामला सांगा किंवा फेसबुकला सांगा, ह्यांनी फक्त मला एकच सांगितलं की दादा तू खचून गेला आणि असा सगळा विचार केला तर मग तुझ्यानंतर त्या माणसांचं काय. आणि माझी बहीण काय एवढे पण हॉस्पिटलमध्ये असल्यावर सिरियस नव्हती की तिला बोलता वगैरे येत नव्हतं. बोलता बोलता तिचा जीव निघून गेला शरीरातून. आम्ही सुद्धा शॉक झालो हे बघून. पण आता घडून गेलं ते परत तसंच तसं होणार नाही. माझी बहीण परत कधीच भेटणार नाही मला. पण तिने मला सांग जाता जाता मला ती सर्व सांगून गेली. माझ्या भावाला पण माहिती आहे, मम्मीला पण माहिती आहे. तिने हेच सांगितलंय की दादा मला तर तू दवाखान्यात घेऊन आला, माझ्यावर उपचार पण केलेस, पण बाकीच्यांचं काय, ज्यांचं कोणच नाही मत ते तर घरीच जीव सोडतात उपचार. म्हणून तू माझ्यानंतर असं नको विचार करू की तुझी बहीण सोडून गेली, पप्पा सोडून गेले म्हणून तू चुकीच्या मार्गाला जाऊन चुकीचा विचार करशील, तू पण लोकांच्या दुःखाची वाट बघशील, तसं करू नको दादा. तू माझ्यानंतर पण सगळं चालू ठेव, काहीतरी नवीन. मला माहिती आहे माझा भाऊ खूप रडतो, खूप पडतो, खूप टेन्शन घेतो, पण दादा असं करू नको. माझ्यानंतर मम्मीचं कोण नाही मत, कौशिकचं कोण नाही मत, सर्व तुम्ही सारखे राहा. हे सगळं माझी बहीण बोलून गेले. पण आज मी माझ्या नशिबाला कोसतो आणि देवाला पण कोसतो की माझं जे होतं तेच हिसकावून घेतलं. पण विचार आलेले मनामध्ये की आयुष्यात संपवून टाकावं, सोडून द्यावं या दुनियाला, काय करणार जगून, जर आपलाच नाही राहिला तर जगून काय फायदा. मग सर्वांचा शब्द आठवला, सर्वजण जे मला हे करतात, माझ्या बहिणीचे शब्द, त्याने हेच मी ठरवलं की जर मी आत्महत्या केली किंवा मी मेलो किंवा सर्व दुनियेला सोडून मी माझ्या बहिणीसोबतच गेलो तर एवढं सगळं मी जे केलंय, एवढी सगळी लोकं जी माझ्या आश्वासाने जगतात किंवा माझ्याकडे मदतीसाठी येतात किंवा प्रत्येकाचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतो, मग त्या माणसांचं काय, त्या परिवारांचं काय. आज बहीण तर गेली पण तिच्या नावाने आम्ही सुरुवात केलेली आहे. आज खिशामध्ये खूप सारा पैसा नसेल माझ्या, माझ्या बहिणीला पण माहिती आहे, आज ती मला बघत असेल की माझा भाऊ एक गरीब भाऊ आहे, तर तिच्या नावानेच मी सुरुवात केली. जसं तुम्ही मला सांगायचे की दादा सोन्या यूट्यूबला काहीतरी चालू कर, ह्याच नावाने माझ्या बहिणीच्या नावाने मी Payal Foundation zero four हा यूट्यूबला चॅनल चालू केला. मी तिच्या नावाने सेम पेज इंस्टाग्रामला ओपन केलं. मी तिच्या नावाने सगळं आता पुढे चालू ठेवणार आहे. मी माझ्या बहिणीला कायम मी माझ्या काळजामध्येच ठेवणार आहे, मी तिला कुठेच जाऊन देणार नाही. ते बोलतात ना की फक्त देहाची राख होते, माणसाचा आत्मा सदैव आपल्या जोडीला राहतो. आज मी माझ्या बहिणीलाच देव मानतो, सगळं काय मी तिलाच मानतो आणि तिच्या नावालाच मी पुढे जपणार आहे. फक्त विनंती हीच आहे की मला तुम्ही एकटं पडून देऊ नका, कधी मला ह्याची जाणीव होऊ देऊ नका की मी एकटाच आहे. त्यासाठीच मी हा व्हिडिओ काढून यूट्यूबला अपलोड करतोय. असं मला कधी वाटून देऊ नका की मी एकटाच आहे किंवा माझ्या आयुष्यात काहीच उरलं नाही, मी डिप्रेशनमध्ये आहे किंवा टेन्शनमध्ये आहे. एक माझी मम्मी आहे आणि तुम्हाला सांगायला गेलो तर आज माझ्यासोबत फक्त हा आहे. ही बॅग बघा, मी फक्त पालघरमध्ये काम करायचो, पालघरचीच कामं करायचो, पण थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे आणि पुढे आपल्याला सगळी कामं करायची आहेत ह्यासाठी मीरा भाईंदर बोरिवली साईडला पण आम्ही स्कूटी घेऊनच गेलेलो. आता आम्ही घरी चाललेलो, पण एक असं मनामध्ये असं काहीतरी राहिलेलं म्हणून वाटलं की व्हिडिओतूनच तुम्हाला सगळं सांगावं. बघा, ते बोलतात ना की हसत्या खेळत्या परिवाराला नजर सर्वांचीच लागते. आता मला नाही माहिती अचानक आयुष्यात काय झालं काय नाही, पण इथून मी उठण्याचाच प्रयत्न करतोय आता आणि काहीतरी नवीन तुम्ही नवीन सोन्याला बघतील थोड्या दिवसात. जर दुःखातून तो उभरायला लागेलच मला, कारण की खूप असे परिवार आहेत ज्यांचा आपण करतोय आणि करत आलोय, म्हणून ह्या दुःखातून मला वर यायचं आहे, त्यासाठीच मी काहीतरी करतोय. तुम्हाला फक्त असणार आहे की तुम्ही मला आपलं समजून सपोर्ट करा, मला एकटं कधी पडून देऊ नका. जसं तुम्ही मला मागे साथ देत होते, सपोर्ट करत होते, तसं आता पण करा. आता आपल्याला जे आपण केलं ना त्यापेक्षा मोठं करायचं प्रयत्न आहे आपले, आणि मी आणि माझा भाऊ तेच करणार आहे. रात्रंदिवस आम्ही ह्याच्यासाठीच आता जगण्याचा प्रयत्न करू. बस प्रत्येकाला विनंती असणार आहे की जे माझ्या बहिणीचं मी नाव नावाने सगळं केलेलं आहे त्या नावाला तुम्ही नक्की साथ द्या. आणि बाकीचं काय करायचं कसं ते तर आता काय एवढं समजत नाही, सुचत पण नाही. खूप साऱ्या आठवणी, कारण की माझ्यासोबत माझी बहीण वाढली तर तिच्या आठवणी खूप मनामध्ये आहेत. आठवणी तर कुठेच नाही जात, त्या नेहमी काळजात राहतात. पण ठीक आहे, ते बोलतात ना, ते विधीचं विधान असते, त्याला कोण नाही बदलू शकत, आपण नाही किंवा देवसुद्धा नाही. तर घडायचं ते घडलं माझ्या आयुष्यात. आता मागचा विचार करायला गेलो की असं तसं हे ते, तर ते घडायचं आहे ते घडणारच आहे, त्याला कोण नाही बदलू शकत. म्हणून प्रयत्न करतोय की काहीतरी नवीन घेऊन किंवा नवीन सुरुवात करून, जेणेकरून बहीण पण माझ्या बहिणीचं नाव पण माझ्यासोबत राहील आणि एक मनामध्ये काहीतरी नवीन करण्याची इच्छा असणार, तर तेच करणार आहे मी आता. फक्त जसं तुम्ही मला आपलं मानून मदत करत आला तशी शंभर टक्के करा. बाकीचं जर मी फंड कलेक्ट करतोयच आणि काहीतरी बहिणीच्याच नावाने आपल्याला करायचं आहे. संपूर्ण माझं आयुष्य हे बहिणीच्या नावासाठीच मी अर्पण केलेलं आहे. मी आता मला नाही माहिती की माझ्या आयुष्याची किती वर्ष असतील, मी किती राहील काय नाही, पण मी आणि माझा भाऊ जिथपर्यंत आम्ही जिवंत आहेत तिथपर्यंत मी ते नाव जप माझ्या बहिणीचं नाव जपायचाच मी प्रयत्न करणार आणि असंच मी राहणार. जसं काल होतो तसं आज पण राहणार आणि पुढे पण राहणार. माझ्याकडून तुम्ही अपेक्षा ज्या ठेवलेल्या आहेत ना त्याच अपेक्षा मी मनात ठेवून आता पुढे पण तीच कामं करणार.